श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन आज एकोणीस नोव्हेंबर भगवंताजवळ काय मागावे परमात्मा कसा असतो म्हणून विचारले तर काय सांगता येईल तो तर नाम रूप आणि गुण यांच्या अतीत आहे म्हणून आपल्या भावनेने जसा पाहावा तसा तो आहे असे सांगता येते म्हणजेच सर्व काही आपल्या भावनेवर आहे आपण त्याच्याजवळ काहीही मागितले तरी तो आपल्याला द्यायला तयार असतो आपण विषय मागितले तर तो देत नाही असे नाही पण त्याबरोबरच त्याचे फळ म्हणून सुखदुःखेही आपल्याला भोगावे लागतात म्हणून काही मागायचेच झाले तर ते विचार करून मागावे एक ग्रहस्थ दमवून एका झाडाखाली बसला ते झाड कल्पवृक्षाचे होते तो सहज म्हणाला इथे मला प्यायला पाणी मिळाले तर फार चांगले होईल असे म्हणताच त्याला पाणी मिळाले पुढे आता काही खायला मिळाले तर बरे असे म्हणताच त्याला खायला मिळाले त्यावर त्याला विश्रांती घ्यावीशी वाटली आणि तसे म्हणताच त्याची निजण्याचीही सोय झाली पुढे त्याला वाटले की आता इतके सर्व मिळाले तेव्हा इथे माझी बायको मुली असती तर मज्जा ती ती आली असती असे म्हणताच ती तिथे आली एवढे झाल्यावर त्याला वाटले आपण जी इच्छा केली ते सर्व मिळाले तर आता इथे मला मरण आले तर असे म्हणताच तो मरण पावला म्हणून काय की विषय मागत गेले तर त्यापासून विषय वाढत जातात तेव्हा ज्यामुळे आपले कल्याण होईल असे मागावे एका भिकाराला राजा म्हणाला की तुला काय मागायचे ते माग त्याने आपल्याला पांगऱ्याला घोंगडी मागितली मागितली असते तर अर्धे राज्यही द्यायला राजा तयार होता त्याच्यापाशी त्याने यत्किंचित घोंगडी मागितली समर्थ द्यायला भेटल्यावर त्याच्याजवळ काय मागायचे हे नीट विचार करून मागावे म्हणूनच भगवंतापाशी त्याच्या भक्तीची याचना करावी ही मागितल्याने आपल्याला समाधान मिळते आणि दुसरे काही मागण्याची इच्छा होत नाही भगवंताचे अवतार केव्हा झाले आहेत तर भक्त्याकरिताच देवाला अवतार घ्यावे लागले आहेत अवतार घेतल्यावर नुसते भक्तांचेच काम होते असे नाही तर त्यामुळे इतरांनाही देव आहे ही, ही।, ही भावना निर्माण होते आपण त्याला शरण जाऊन त्याचे होऊन राहावे म्हणजे आपल्याला इतर कोणत्याही बाबतीत काळजी करण्याचे कारण उरत नाही भगवंत हा अत्यंत दयाळू आहे लोखंडाने परिसाला मा, परिसाला मारले तरी त्याचे सोनेच बनते त्याप्रमाणे भगवंताने भरताला भाऊ म्हणून तारला विभीषण शरणाला म्हणून त्याला तारला आणि रावणाला शत्रू म्हणूनही तारला पण त्याने सोडले कुणालाच नाही असा भगवंत जोडायला नामाशिवाय दुसरा कोणताच सोपा उपाय नाही भगवंताच्या नामाशिवाय मला काही कळत नाही असे ज्याला कळले त्यालाच सर्व कळले धन्यवाद